Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, वाढदिवस कसा साजरा करावा हे आपण ऐकणार आहोत. थोरा मोठ्यांच्या जयंतीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील लहान मुलांचे वाढदिवस साजरे करण्याची प्रथा तशी फार पुरातन आहे. हल्ली तर एक किंवा दोनच मुलांच्या कुटुंबात त्या मुलांवर दरवर्षी त्यांच्या जन्मदिनी वाढदिवसाचा संस्कार होण्याची फार आवश्यकता आहे. या मंगल दिवशी दीर्घायुष्य लाभावे म्हणून श्री कुलदेवता स्मरण करून जे सांगणार आहे त्याप्रमाणे वाढदिवस साजरा करावा. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth असे टाईप करा. तर चला मग जाणून घेऊया. वाढदिवस हा हिंदू पंचांगप्रमाणे साजरा करावा, इंग्रजी तारखेनुसार नको. कारण आपली सर्व देवदेवते, साधुसंत, ऋषीमुनी यांचे जन्मोत्सव तसेच आपल्या मृत आईवडिलांचे श्राद्ध पक्ष ही सर्व तिथीप्रमाणे करायचे असतात. म्हणून वाढदिवसही तिथीप्रमाणे करावा. वाढदिवस आपल्या कुलदेवतेच्या साक्षीने व आशीर्वादाने साजरा करावा. त्यांच्या वाढदिवस असेल त्या व्यक्तीला त्या दिवशी नवे वस्त्र द्यावे. हे वस्त्र आपल्या पैशाने स्वतः विकत घ्यावे. त्या व्यक्तीस अभ्यंग व सचेल स्नान घालावे. स्वामी भक्तांनो, अभ्यंग सुवासिक तेल लावून घालावा. सचेल स्नान, ज्या वस्त्रांवर स्नान करायचे ती वस्त्रे नंतर दान द्यावी, स्वतः वापरू नये. त्याला नवे कपडे घालून रंगीत पाटावर बसावे, औक्षण करून ओवाळावे. तदनंतर दोन्ही हातात तांदूळ म्हणजेच अक्षदा घेऊन श्रीरामरक्षेतील पहिले 9 श्लोक, या श्लोकात डोक्यापासून पायापर्यंतच्या प्रत्येक अवयवांवर उल्लेख आहे, म्हणून त्या त्या अवयवांवर थोडे थोडे तांदूळ टाकत जावे. समोर श्री कुलदेवताचा फोटो ठेवावा, फोटोला नैवेद्य दाखवावा आणि विनंती करावी की या मुलाला किंवा मुलीला दीर्घायुष्य, चांगलं शिक्षण, चांगले आरोग्य देऊन याचा सांभाळ करावा. उपस्थितांना गोडधोड खायला द्यावे. मात्र कुणाचाही गिफ्ट किंवा कुणाचाही आहेर या पद्धतीने घेऊ नये. या पद्धतीने सांगितलेला वाढदिवस साजरा करावा. तर स्वामी भक्तांनो, आजकाल वाढदिवस मेणबत्त्या लावून त्या मुद्दाम विझवतात, हे अशुभ आहे असे करतात व त्यावर सुरी फिरवतात. अन्न शस्त्राने कापणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. म्हणून या दोन्ही गोष्टी टाळून जसं सांगितल्याप्रमाणे वाढदिवस साजरा करावा. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth असे टाईप करा. धन्यवाद.